कडपठार नांदतो या राजा ग.
या पाणी मारायला.
मारा.
तुम्ही बरं.
हा.
त्यांचे कपडे ह्या गाडीत आहेत का तिकडच्या गाडीत आहेत?
दादाजी कसली?
कपडे ह्या गाडीत नाही ते. हाय ते जुनी आहे तिला का पोरांची आहे ती? होय?
स्कॉर्पिओ मध्ये.
कपडे आहे ते पण पोरांचे ते कोणाचे काय माहिती.
हा, पोरांचे जाते. मुक्कामी गेले सगळे दादाची.
किती मधून?
हे तर नाही ते कपडे जुने आहेत ते.
हे काय आहे याच्यावर काढत नाही.
काय?
अयो, पाय पडते चप्पल घालून ये.
त्याच्यावर इथे इथे लावा.
नाही लागली बाय. जा ते बघ खाली पाय जा, चप्पल घालून ये, पळ.
मग काय नाही मग इथे हे पांढरे बी स्वस्तिक निघत आहे. हा, इथे पार स्वस्तिक तिकडे निघत आहे. नाही दादा, खाली एकदम मोठं मोठं तुम्हाला काढायचं मध्ये खाली काढ तरी.
चप्पल घाला गे.
हा?
चप्पल घाला गे.
सवय नाही त्याच्यामुळे.
बिन टाका ना.
काय करतोय तो?
आता गुलाल चाकावर टाका आणि ही चार लिंब चार चाका खाली ठेवा.
गुलाल.
हा, तुम्हाला पंचबाळ लागत तुमचं होऊ द्या.
हे ठेवा. आणलाय.
त्या गोटीचं तिथं होता ना सिलिकॉन लागेल.
अण्णा किती?
तुळशीत लाव, तुळशी.
लावाय दिल्यात त्या. आणा नारळ, चला.
त्याला बरोबर शिरत आहे मामा, लांब जायचं आहे बरं पटकन, लांब जायचं आहे मला.
त्याला कुठं त्याला चालू चालू कामात आणलंय.
अरे कळ काढशील का नाही का तोड खवळ आलं माझं रामा धर्माच्या पाऱ्यात.
मला किती किती पोळल्या बघितलं
करा चालू मग तुम्ही वाजवा.
आता बघितलं.
पूजा चालू आहे.
बघा.
7-8
कशी काळजी म्हणायचं सांगा बरं.
5 दिवस असून पडलेलं.
हो, 6 दिवस झालं.
सांगितलं ना कोणाला मी म्हणलं हे.
नाही, आता दिसून बी येत नाही तिथं त्या.
एवढं पडा तो.
पेटलं होतं सगळं. बघा, त्याला म्हणतात त्रास.
आता हात जाळला पण काय ते तुम्हाला म्हणलं नाही, एकाच म्हणलं नाही तुला तर म्हणलं.
बॅटरी पेटली होती.
बॅटरी पेटली होती, ती काढली बाजूला ते गाडी कारपेमध्ये कारपे पेटली असते नाही सर.
आम्ही दोघच. आईला मला सांग.
इकडे इकडे ह्या बोटाने नेहमी हात गोटू लावायचा. हा, असं असं चिमट करायचं नेहमी.
चष्मा लावायचा त्याला, जाऊ द्या.
ए, आणि इकडे. ठेवून द्या. मागाच्या गाडी मला हळूहळू लावते ना, आपण नका देऊ.
काय? मला माणसं नाही गाडी काढायची. माणसाचं काय, दररोज बघायचं माणसं. जोडतोय काय आता गाडी? चेक चेक करतोय काय?
हा, ते आलेली साईड उरली.
आहे कमी रे.
हा, बॅटरी काय टाकला?
तरी मी 10 लिटर टाकले परत का देवा.
रात्री.
सगळ्या पाईपलाईन.
काय जास्त आहे का?
नाही, ते लेवल बा. होय आबा, आबा, टोटल किती ऑइल लागेल त्याला?
गाडी कार वर गेली नाही का? गाडी चालली नाही वरली? गाडी आली नाही का वरली?
ती सिक्रेट आहे.
अजून लांब जाते वर.
जाऊ दे, वर जाऊ द्या.